तिन्ही आश्रमाच्या साधना सांगितल्या. चौथा आश्रम आता आपल्याला अभंगावर यावा. चौथा म्हणजे दुसरा आश्रम गृहस्थ आश्रम आहे. आणि गृहस्थ आश्रम ही साधना आहे आणि साधनेचं फळ सुद्धा आहे. पण झालं काय, साधनेचं फळ आपल्याला मिळत का नाही? त्यात कारण आहे, जे आहे त्यात समाधान नाही आपल्यामध्ये. बरं का, आपण जो पैसा कमावतो म्हणा, धन कमावतो, त्यात समाधान नसल्यामुळे आपण दुःखाला कारणीभूत आहे. बरं का, एक सुभाषितकाराने फार सुंदर सांगितलं आहे, निस्वो वष्टी शतम शतम दशशतम लक्षम सहस्राधिपः चक्रे ससुर इंद्रितां सुरपती लक्षे ससुर इंद्रितां सुरपती ब्राह्मं पदं वाञ्छति ब्राह्मः शैव पदं शिव हरिपदंच आशावधिं को गतः. म्हणजे याचा अर्थ असा आहे, ज्याच्याजवळ 10 रुपये आहे ना, 10 रुपये पैसेच आहे, पण ज्याच्याजवळ 10 रुपये आहे त्याला 100 रुपये केव्हा येईल ही आशा आहे. बरं, ज्याच्याजवळ 100 रुपये झाले तर समाधान आहे का? 100 रुपयाचे 1000 रुपये कसे होईल? ठीक आहे, 1000 रुपये झाले, हजाराचे 10,000 कसे होईल? 10,000चे 1 लाख कसे होईल? 1 लाखाचे 10 लाख, 10 लाखाचे कोटी कसे होईल? झालं, तुमच्या कर्तृत्वाने 1 कोटी मिळाले तरी समाधान आहे का? ही आशा पुढे पुढे नेत असते. आता जिल्हा पंचायती तिकीट मिळत तर बरं होईल, लक्षात घ्या, कोटी रुपये झाले समाधान नाही. हा, जिल्हा पंचायत तिकीट मिळाले, जिल्हा पंचायतीतून आले, आता अध्यक्ष केव्हा होईल? अध्यक्ष झाले, आता विधायक केव्हा होईल? विधायक झाले, समाधान आहे का? आता मी मंत्री केव्हा होईल? मुख्यमंत्री केव्हा होईल? म्हणजे आशा आहे बरं का. आणि आशा हे माणसाला पुढं पुढं नेत असते.
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
एक मुक्ती यत्न नाही केला,
एक मुक्ती यत्न नाही केला,
हिंडता
हिंडता जीव पावला,
माया भेटीला जीव माझा, माया भेटीला देवा,
माया भेटीला जीव माझा, माया भेटीला जीव माझा.
सर्व सुखाची आशा जन्म
हरिबोल.
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
हो, ही आशा आहे बरं का. आशा म्हणजे मुलगी नाही. आशाला हिंदीमध्ये चाह म्हणतात. काय म्हणतात? चाय नाही, चहा. आणि चहा कशी आहे माहिती आहे का? फार सुंदर असे कवित्व केलं आहे बरं का. चाह आनों से पैसों में आने लगी, चाय पैसों से नोट छपाते चली, चाय नोटों से होटल ले जाती चली, चाय होटल में बॉटल बुलाती रही, चाय बॉटल में हॉस्पिटल ले जाती रही, चाय हॉस्पिटल से मशान घाट ले जाती रही. रघुपती राघव राजा राम तेरा दिवसान खाच. ही आशा आहे. म्हणजे आणाला, आण्यापासून तुमचे पैसे तयार झाले, पैशापासून तुमचे नोट तयार झाले, घरचे अन्न गोड लागत नाही. लक्षात घ्या, पैसा आला ना घरचं अन्न गोड लागत नाही, हाटलाच जेवायला जाते बरं का. मग हाटलाच जेवण बरोबर जेवते का हो? चाहे हॉटेल में बॉटल बुलाती रही. हॉटेलामध्ये बॉटल बोलावते बरं का. मग बॉटल पिऊ पिऊ का होते? जेवते का म्हणून बॉटल जास्त घेते. मग हे चाय बॉटल से हॉस्पिटल ले जाती रही. मग सिटी स्कॅन काढली, डॉक्टर म्हणते दोन्ही किडन्या फेल, अब जाओ मशान घाट. जय विठ्ठल. हो, अशी तृष्णा आहे बरं का. आणि तृष्णा कधी जात नाही. माया मरे और मन मरे, मर मर जाए तरी.
माया मरे मन मरे, मर मर गए
आशा तृष्णा
कहे दास कबीर, कबीरा कहे गए दास कबीर।
कहे गए म्हणजे एका दिवशी मन मरल तुमचं, माया मरल, शरीर मरल, पण तृष्णा मरणार नाही बरं का. मग तुम्हाला खरंच सुखी व्हायचं आहे का? तुम्ही खरंच भाग्यवंत कोणाला विचाराल तुम्ही तर शंकराचार्यांना विचारा. शंकराचार्यांनी काय सांगितलं आहे माहित आहे का? मूलम तरो केवलम आश्रयंतः पाणिद्वयं भोक्तुं मंत्रयन्तः कंथा श्रीमपि कंथा श्रीमपि कंथा श्रीमपि कुत्सयन्तः कौपीनवंत खलु भाग्यवन्तः. मूलंतरो केवलम आश्रयन्तः म्हणण्यात तात्पर्य असं आहे, ज्याच्या झाडाखाली राहणं आहे, शंकराचार्याचे म्हणणं आहे बरं का, ज्याच्या झाडाखाली राहणं, पाणी तोयम भोक्तुम मंत्रयंत म्हणजे जो करपात्री आहे, हे करपात्री खूप मोठे महात्मे होऊन गेले बरं का. करपात्री म्हणजे एका वेळेला फक्त जेवढं पाणी आणि अन्न येईल हातामध्ये करपात्रीमध्ये तेवढंच खाऊन फक्त दिवस पूर्ण दिवस राहणारा. हा, ज्याच्या दिशा हेच वस्त्र आहे म्हणजे दिगंबर आहे, ज्याच्या आकाश पांघरून आहे, ज्याची जमीन अंथरूण आहे बरं का, एवढं त्याच्या जीवनात असून त्याला कोणतीच आशा नाही, तो खरा भाग्यवंत. विठ्ठल. हो, ही आशा कशी आहे माहित आहे का? ही आशा माणसाला पुढं पुढं दुःखाकडे नेत असते बरं का. फार सुंदर दृष्टांत सांगतात. एक कुंभार होता आणि उन्हाळ्याचे दिवस, आता कसं आहे, मडक्याला उन्हाळ्यात खूप भाव असते बरं का. आणि त्या कुंभाराला मडके विकण्याकरता बाहेर गावी, आमाकोणासारखे बाजाराचे गाव, त्याला मडके विकण्याकरता जायचं होतं. त्याने काय केलं, एका गाढवावर सर्व मडके लादले, ठेवले आणि तो निघाला. झालं काय, ते गाढव असल्यामुळे, लक्षात घ्या, ते गाढव ते गाढव असल्यामुळे अर्ध्या रस्त्यात बसलं आणि काही काय उठे ना. कुंभाराला वाटलं आता काय करावं, हा गाढव उठत नाही, मडके आपण बाजारात नेत नाही, मडके आपले खपत नाही, पैसा काही येत नाही, काय घामाघूम झाला कुंभार, काय करावं. तिकडून एक सज्जन माणूस होता. कुंभार दादा काय झालं, काय सांगू म्हणे, हे गाढव बसलं, आता काय करू, बाजाराची वेळ झाली, हा उठून राहिलं नाही. त्या सज्जन माणसाने सांगितलं, हे गाढव आहे म्हणून मी सांगतो म्हणे, दुसरं कोणी राहिलं तर मी सांगितलं नसतं, हे गधा आहे, गाढव आहे म्हणून सांगतो उपाय. हा उपाय सांगितला तसाच त्या कुंभाराने केला. काय केलं कुंभाराने, एक लांब बास आणला, बास त्या पाठीवर बांधला बघा त्या गाढवाच्या, आणि त्या पाठीवर बांधल्यानंतर पुढे त्याच्या मस्तकासमोर 1.5 फूट ठेवला आणि त्याला हिरव्यागार गवताची पेंढी बांधली.
हिरव्यागार गवताची पेंढी बघता बरोबर ते गाढव पटकन उठलं. उठलंच नाही, पटापट पटापट पट चालायला लागलं. आता ते जसं जसं चालतं तरी पेंढी पुढे पुढे जात होते बरं का. आता मला सांगा, किती जन्म चालले, किती वर्ष जाणार त्यांना ते पेंढी मिळणार आहे का? आणि तुम्हाला काय वाटतं, मी का गाढवाबद्दल बोलून आलो का? नाही नाही, तुम्ही आता ऐकून झाले, कथा सांगून झाले, गाढवाबद्दल नाही, मी तुमच्याबद्दल. महाराजांनी फार सुंदर प्रमाण दिलं, सर्व सुखाची या आशा जन्म गेला क्षणमती, म्हणजे आशा ही परम दुःखम, नैराश्यम परमम सुखम. लक्षात घ्या, समय आला ना तो आपला नाही, समय कोणाचा आहे? काळाचा आहे. आणि महाराजांनी नेहमी सांगितलं, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान, तेव्हा सुखी राहा. लक्षात घ्या, काही सोपं नाहीये. हा, संत महात्मा तसं आहे. तर म्हणणे तात्पर्य असं आहे की या गृहस्थ आश्रमात जेवढा आहे त्यात समाधान नाही आहे. का समाधान नाही आहे? पैशापेक्षा मनुष्याला मान महत्वाचा आहे, मान. लक्षात घ्या. आणि मान, ज्याच्याजवळ पैसा आहे ना त्याला मान मिळतो, दुसऱ्याला मिळत नाही बरं का. काय अभंगावरती परिपाटी धनाविषयी आपण बोलून राहिलो आहे, प्रस्तावना ही. म्हणजे म्हणण्यात तात्पर्य असं आहे, ज्याच्याजवळ धन आहे, पैसा आहे, त्याच्याजवळ मान आहे बरं.
धनवंता लागी सर्व मान्यता जगी, सर्व मान्यता जगी, सर्व मान्यता जगी. मान्यता जगी.
धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. जो धनवान आहे ना, एका सुभाषितकारानं फार सुंदर म्हटलं, मी ऐकलं ते, एषास्ति वित्तं संरकुलिनः स पंडितः स श्रुतवान गुणज्ञः स एव वक्तः सचदर्शनीया सर्व गुणान कांचनम आश्रयन्ते. बघा, वक्ता काही सोपा होत नाही बरं का. शास्त्र नियम तुम्हाला श्लोक आठवत नाही. एक वक्ता म्हणजे 10,000 लोकातून ज्याला वक्तृत्व साधलं, बघा 100 लोकातून एक शूर निर्माण होतो. शास्त्र आहे, तुम्हाला श्लोक आठवत नाही आहे ते श्लोक. म्हणजे 100 लोकातून एक शूर निर्माण होतो, हा 1000 लोकातून एक पंडित निर्माण होतो आणि 10,000 लोकातून एक वक्ता निर्माण होतो.
हो, पण आता काय प्रश्न नाही आहे. आता यशास्ति वित्तम समृकुलीनः सपंडितः सगुणज्ञः, त्याच्यावर पैसा आहे, वा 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 वा, तुमच्यासारखे कुलवान नाही, पैसा येत काहीच नाही. सपंडित का हो, तुमच्यासारखे पंडित आजपर्यंत नाही पाहिले हो मी. स एव वक्ता, फार सुंदर काय बोलता तो तुम्ही, वा वा. बघा आपल्याला दिसते कधी कधी एखादा पाटील वगैरे असला, त्याच्यावर पैसा असला, अंगा बहादुरी असला आणि 26 जानेवारी राहू दे आपल्या इथे, या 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 या, बसा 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 बसा, खुर्ची तुमच्यासाठीच आहे, वा वा. बसला पाटील. हा, आणि मग तो संचालन करतो आपला. हा ऐका, आज 26 जानेवारी आहे आणि आपल्या इथे फार सुंदर असे मोठे वक्ते आलेले आहेत.